कलगाव येथे एका घरात आढळली तलवार, दिग्रस पोलिसांचे कोम्बिंग ऑपरेशन. तालुक्यातील कलगाव येथील एकाच्या घरी पोलिसांनी धाड टाकून झडती घेतली असता लाकडी पलंगाखाली तलवार आढळल्याची घटना दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान घडली. आरोपी जुनेद अहमद शेख मुझफ्फर, वय पंचवीस, राहणार कलगाव यांच्या घरी पोलीस कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान धाड टाकली असता आरोपी जुनेद घरून पळून जाण्यात यशस्वी झाला. पोलिसांनी त्याच्या घराची तपासणी केली असता लाकडी पलंगाखाली एक लोखंडी धारदार तलवार आढळली. त्यावरून आरोपी जुनेद अहमद शेख मुजफ्फर, वय पंचवीस, राहणार कलगाव यांच्या विरुद्ध कलम चार अब्लिक पंचवीस शस्त्र अधिनियम प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली. दिग्रस पोलिसांनी सहा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजतापासून तर दिनांक सात फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंदा पांडव, नारायण लोंढे, दिलीप राठोड, बोंबले, अनिल गाडे, योगीराज, सुनीता यांनी कोम्बिंग ऑपरेशन राबविले.